माझं नाव चंद्रकांत वसंतराव बोडखे, राहणार खेडी, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद. हे वरजटा म्हणून एक औषध आहे. तर हे पाच लिटरची गॅलन ह्या वांग्याला आणि पपईला सोडली होती आणि याच्यावर फवारणी केली, तर वांगे भरपूर वाढ झाली आणि फुल लागलं. आठच दिवस झाले, फुल अं, पाहिजे तसं फुल आहे आणि पपई बिन पाहिजे तसा माल लागला. पहिलं फळ बारीक होतं आणि व्हायरस आलं तर पपई पूर्ण खराब झाली ती. आता माल बिन लागला आणि पपईचं उत्पन्न बिन चांगलं झालं. याच्या आधी मी वरजटा पपईला सोडलं होतं, माल पाहिजे तसा चांगला निघला आणि वांग्याचं उत्पन्न बिन फुल भरपूर आहे. याच्यानंतर काय होतं, वांग्याचा भाव ते सांगता नाही येणार, पण माल भरपूर फुल आहे आणि काळुंकीवर जादा आहे आणि हाईट बिन वाढली, माल असा हिरवागार आहे आणि हे सोडल्यापासून असे वांगे तजल्यावर जादा आहे.